आज आपण कौसडी या गावी आलेलो आहोत. अ, काही दिवसापूर्वी कौसडी ग्रामपंचायतच्या उपसरपंचाचा उपसरपंचावर अविश्वास ठराव पारित करण्यासाठी एक अर्ज केलं होतं तहसीलदार साहेबाकडे. तर आज त्यांची मीटिंग घेण्यात आली. अ, हे उपसरपंच पूर्वीचे उपसरपंच आहेत. अ, तुमच्यावर अविश्वास ठराव आणण्याचे कारण काय आहे? काय तुमचं तुमच्यावर अवि- अविश्वास ठराव का आला?
विश्वासाचं तर कारण त्यांनी काहीच नाही सांगितलं, फक्त सांगितलं की ह्यांच्या कामा म्हणजे हे बरोबर करत नाहीत, थोडं वागणूक हे नाही म्हणून.
हं. हं.
पण मी तर हर मिटिंगला हजर असते, कोणतं काम करायचं ते सगळे कामं करते.
हं.
माझ्या जेव्हापासून माझ्या पदभार आला तेव्हापासून मी दोन कामं केली, पण विरोधी पार्टीवाल्यांनीच आम्हाला हे केलं, कामं करण्यात अडथळे आणले, हे केलं.
हं. हं. हं.
सरकारने आम्हाला प्रो पोलीस प्रोटेक्शन दिलं, सगळी व्यवस्था त्यांनी केली.
हं.
पण आता मेंबरला काय केलं काय नाही, खरेदी केलं काय केलं हे काही सांगू शकत नाही ना मी.
हं. हं, हं.
ते त्यांची जबाबदारी राहिली, कसं करायचं कसं नाही मॅनेज, कोणावर विश्वास दाखवायचा कोणावर नाही, ते ते त्यांनी तसं केलं आणि माझ्यावर अविश्वास टाकला.
अच्छा. हं. हं, हं. अच्छा, तुम्ही तर अ, सत्ताधारी सरपंचाच्या गटाचे होते उपसरपंच, आणि अ, मागील काही दिवसापूर्वी अ, उप- सरपंचावर अ, जे विरोधी पक्षाचे होते म्हणजे अ, बोर्डीकर या गटाचे सात मेंबर होते, त्यांनी अ, सरपंचावर अ, एक तक्रार दाखल केली.
हो.
त्या तक्रारीनुसार ते सरपंचाला अ, कलेक्टर साहेबांनी काही दिवसासाठी त्यांचा पदभार काढून घेतला होता.
हो,
त्यानंतर तुम्हाला ते पदभार स्वीकार दिलं. दिल्याच्या नंतर काही दिवस तुम्ही बी पदभार स्वीकारला, काम केले.
स्वीकारला, हं, हो.
परंतु ते सात अ, जे अ, भाजपचे बोर्डीकर गटाचे जे सदस्य होते त्यांनी अ, सरपंचाची बाजू का घेतली?
मेंबर होते. हं, हं.
म्हणजे सत्ताधारी
आता हे सगळ्यालाच माहित आहे, पूर्ण गावाला कौसडीला माहित आहे, आसपासच्या तालुक्याला माहित आहे की ग्रामपंचायतला किती हे- हा, निधी किती आहे.
हा हा
तो तर खाण्याकरता काही वाटून घेण्याकरता काहीतरी असेलच ना त्यांचं, तू अर्धे घे मी अर्धे घेतो, हे काम पूर्ण करू, सेटलमेंट काहीतरी झालेलीच असेल ना त्यांची.
हा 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 सेटलमेंट झालेली असेल तुमचं म्हणणं आहे.
हा हा
तरी पण अंदाजे तुम्हाला माहित असेल ना, आता तुम्ही अ, का- काही काळ सरपंचाचा पदभार स्वीकारला होता, किती निधी आहे आपल्या ग्रामपंचायतला तुमच्या अंदाजे?
हो. दीड कोटी.
दीड कोटी.
हम्म.
दोन वर्षामध्ये तुम्ही असं काही काम केलं म्हणजे अ, तुमच्या सत्ताधारी सरपंचाने काही काम केले का गावात?
काही कामं केले पण त्याच्यात इन्कम त्यांनीच खूप खाल्लं.
हा
ह थोडे पाच हजार दहा हजाराचं काम करायचं आणि ऐंशी हजाराचं तिथं बिल टाकायचं, चार लाखाचं पाच लाखाचं, अंगणवाडीला शाळेला थोडंफार द्यायचं आणि ते नंतर खायचं आपण.
हम्म. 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 हम्म.
असे काही कामं केलेले आहेत ना.
अच्छा. हे होते कौसडी ग्रामपंचायतचे पूर्वीचे उपसरपंच, त्यांच्यावर अविश्वास ठराव आलेला आहे.
अं, आमच्या ग्रामीण मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. अं, तळागाळातल्या बातम्या पाहण्यासाठी रोज आमच्या चॅनलला लाईक व शेअर करा.
आणखीन एक मला गोष्ट सांगायची.
हा, बोला. हा.
जेव्हा आम्ही काम करू लागलो तेव्हा मा- सरपंचांनी आम्हाला विरोध केलं आणि तेव्हा आम्हाला आपल्या यानं अं, बोरीचे कोण आहेत पीएस आहे, त्यांनी आम्हाला पोलीस प्रोटेक्शन दिलं.
हम्म. हम्म. हा.
ते म्हणले तुम्ही काम करा, आम्ही तुम्हाला हे करणार, पोलीस प्रोटेक्शन देणार.
हा. हा हा हा.
त्यांनी पोलीस प्रोटेक्शन द्यायला बघायला आले, पण माझ्या मिस्टरला सुद्धा त्यांनी हाणामारी केली. माझे सरपंच कुरेशीने हाणामारी केली, त्यांना किती दुखापत झाली, दवाखान्यात ते चार दिवस ऍडमिट होते.
कशावरून? कोण? हा हा हा. हो. हा.
याच्यावर कोणी काही बोललं नाही. तेव्हा कुठे गेले बीजेपी वाले, काँग्रेस वाले, राष्ट्रवादी वाले? तेव्हा तर कोणी काही बोलायला आले. मार खायला माझा नवरा, काम करायला माझा नवरा आणि खायला हे सगळे का?
हम्म.
आणि पुन्हा माझ्यावरच अविश्वास आणायचा का?
हा.
असं चालतं का तुम्ही सांगा? ग्रामपंचायत मध्ये ना, अरे ग्रामपंचायत ही ग्रा- गावाची देवता आहे. सगळ्यांनी येताना इथं तर येता जाता पाया पडायला पाहिजे.
मला तर असं वाटते तुमच्या गावामध्ये मागच्या दोन वर्षात एवढं खालच्या रा स्तरावर राजकारण गेलेले, कोण अं, कोण विरोधी आहे आणि कोण जवळच आहे.
हम्म. आणि कोण जवळच आहे. हं. इथं कसं झालंय, केसाने केसाच गळा कापायले तर लोक, केसाचा गळा कापायले तर असं व्हायलंय.
केस आणि केसान. हा, ठीक आहे, धन्यवाद.